नमस्कार मित्रांनो, तर आपल्या फार्मवरील एक शेळी दिलेली आहे दादाला. पाट आहे तिच्या खाली 1.5 महिन्याची, 1.5-2 महिन्याची पाट आहे आता. आणि शेळी पुन्हा गाभणसुद्धा आहे. कितीला दिली, काय दिली, त्यांच्यासोबत बोलूया. चला तर. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
खुलताबाद.
खुलताबादवरून आले. मित्रांनो, खुलताबादला ही शेळी चाललेली आहे. बघू शकता शेळी, दूध बी एक नंबर आहे तिला. आपल्या गॅरंटीवरली शेळी आहे. आता दूध पाजलं पाठीला, पाठ बी नंबर एक आहे. शेळी आवडली तुम्हाला?
हा, आवडली ना.
खात्री बित्री एकदम ओकेमध्ये?
ओकेमध्ये.
पाट कशी वाटली तुम्हाला? म्हणलं होतं पाट.
पाट एक नंबर आहे.
पाट मित्रांनो घरीच दाखवली होती त्यांना, म्हणजे पाट घरीच होती तरी त्यांनी भरोशावर घेतली. त्यांना म्हणलं जर पाट नाही घेतली तर मी 3000त वापस घेतो, पण ते नाही देत आता पाट वापस, कारण पाट क्वालिटी आहे, काही विषय नाही. बरं दादा, कशी घेतली तुम्ही आता ही शेळी?
19.5.
19,500 रुपयामध्ये शेळी दिलेली आहे मित्रांनो. शेळी आवडली व्यवस्थित, खात्री वगैरे करून घेतली.
हा.
मित्रांनो, कमरा एवढी शेळी आहे, वजन केलं तर 60-65 किलो शेळीच भरण आणि नंबर एक शेळी आहे, त्याच्यात तर काही विषय नाही. तिला थोडंसं पुढं घ्या तुमच्याकडं, असं थोडंसं म्हणजे चालली म्हणजे लोकांना बी खात्री होऊन जाईल का शेळी एकदम तंदुरुस्त आहे, काही अडचण नाही. घ्या तिकडं समोर घ्या. मित्रांनो, शेळी एकदम क्वालिटीची आणि दुधाला तुम्हाला सांगतो पिल्लू पिऊन दूध देणार आहे ती. आता त्यांच्या मनावर आहे दूध काढायचं नाही काढायचं. पाट अशी मित्रांनो बिटलच्या तोंडात आहे आणि इतकं भारी रोमन नोज वगैरे जबरदस्त आहे तिला. बाकीच्या आपल्या शेळ्या बी इकडं बोकड विक्रीसाठी आहे, लवकरात लवकर संपर्क करा. बघू शकता कोठा बिठा एकदम जबरदस्त आहे. आपल्या दूधगंगा शेळीवाणी शेळी मित्रांनो, आणि ही बी दूधगंगाची दुधाला एक नंबर शेळी आहे, बघू शकता. आता ही शेळी मी घरी ठेवलेली होती मित्रांनो, कारण तिच्या खाली पाट होती. दादाना पाटच 3-4 महिने पाट सांभाळीत, दिवाळीला पाटच 10-12 हजार रुपयाला विकून जाईल. तर आता त्यांचा खाऊपिऊ घालावर. आता तुम्ही सध्या जशी शेळी जोगलेली बघताय अशी जर जोगली मग तिला काही पाहायचं काम नाही. पाट बीट बघू शकता, एक नंबर आहे. बघू शकता मित्रांनो, आरामशीर बसन ती, काही अडचण नाही. थोडं उभा बी राहिली तर काही अडचण नाही, अल्ला टाका. बघू शकता मित्रांनो, रिक्षामध्ये चाललेली आहे आता बकरी, अल्ला ठेवामध्ये.
बघू शकता मित्रांनो, आल्हाद बकरी टाकलेली.
चल येऊ का?
बकरी व्यवस्थित?
हा, व्यवस्थित.
काहीच अडचण नाही, काही नाही. तिला आपल्या गॅरंटीवर नाही, जी चेक करायचं बी काम नाही आपल्याकडे, पण तरी बी कसं राहतं, बोलावं लागतं चेक करून घेतली का नाही घेतली. बाकी शेळी एक नंबर आहे, दोन्ही सडातून व्यवस्थित दूध वगैरे. आणि पाट बघू शकता मित्रांनो तुम्ही, 1.5-2 महिन्याची पाट आहे. आता शिंग भरपूर मोठे झालेली, खाती पिती पाट आहे, 9-10 किलोची असेल आरामशीर. बघू शकता. चलो ओके
ओके.
चला ताई, तुम्हाला आवडली ना व्यवस्थित पाट? आवडली ना मित्रांनो? जुन्नरचे दादा आता इथं राहते आसपास. एक नंबर. बाकी मामा तुम्हाला पटली पाट व्यवस्थित?
एक नंबर पटली ते.
तुम्ही व्हिडिओपेक्षा भारी दिसते ना?
ती लय चांगली आहे. हा.
व्हिडिओमध्ये लक्ष देत नाही जनावर.
देंगे लक्ष देंगे ना.
<laughs> घरी जाऊन व्यवस्थित. बाकी गिरायकाला का सांगशान तुम्ही, भरोश्यावर येऊ शकता का?
बिंदास आ सकते.
हां, बिंदास.
हाँ.
अच्छी लगी बकरी एकदम?
बच्ची बहुत, बकरी बहुत अच्छी है.
रेट में भी एकदम बराबर.
हाँ हो, लाईक करतो आप.
<laughs>
हा.
हा, लय चांगली भेटली आपल्याला.
लाईक.
हे बकरी चांगली.
<laughs>
हा, सांगा ना मग, असं लय चांगली भेटली.
बकरी एक नंबर आहे. बकरीची काय अडचण नाही.
आपल्याकडं माल आता तुम्हाला एक घ्यायची म्हणून क्वालिटीज देणार आपण, काही नाही. 10 बी घेतले तर क्वालिटीज देणार. चला आणि या फिरून पुन्हा काळजी घ्या व्यवस्थित, सकाळ संध्याकाळ खुराक दाणे बिणे घाला तिला, दूध बीत फुटन चांगलं, कारण बंद दिसतं फिरस्तीचा फरक पडतो थोडासा, तर काळजी घ्या.
परत येऊ, परत येऊ. बर. चालेल.
चालेल. बघू शकता मित्रांनो, ही एक पाट आहे, पाहिजे असेल कोणाला तर सांगा. 3-4 महिन्याची पाट आहे, जबरदस्त नंबर एक. आपण कटिंग वगैरे केलेली आहे तिच्यावाली, एक नंबर पाट आहे, 20 किलोच्या आसपासची पाट असेल. त्याच्यानंतर अजून तुम्हाला सांगतो, बोकड आहे आपला. बोकड जर पाहिजे असेल तर नक्कीच सांगा, संपर्क करा. आता आपण कितीमध्ये आणला होता ते विषय द्यायचा सोडून, तुम्हाला पटत असला तिथपर्यंत मागून घ्यायचा. 85 किलो प्लसचा बोकड आपण मोजून देऊ, काही विषय नाही. ज्याला घ्यायचा त्यांना इन्क्वायरी करणे. बघू शकता म्हैसच्या म्हैस आहे बोकड. बाकी आता बघू शकता तुम्ही, एक शेळी रिक्षामध्ये बी आरामशीर जाते मित्रांनो. जर तुमची घरची रिक्षा वगैरे असेल किंवा मग तुमचं
काय बरं जेवण विचार बरं, काय ट्रिप ना.
एकदम ओकेमध्ये चालली रिक्षा. खुलताबादवरून आले दादा, तसे जुन्नरचे. हे बघू शकता डॉन खाय प्यायला एक नंबर, याच्यामुळे म्हणतो मेंढ्या पाळा.
काही विषय नाही, आपलं बी मेंढी पालनाचा प्रोग्राम होणार आहे आता. हे बघा, ही एक शेळी आहे दुधाची, एका टायमाला 1.25 लिटरच्या आसपास दूध आपण काढून देऊ. 2 टाईम दूध काढून घ्यायचं, अडचण नाही काही.
मग आता नाही नाही म्हणल्यावर मग लांबून गवत नाही पडत, मग 150 इकडे तिकडे वाढव.
नंबर 1 शेळी. ही एक तेरे नामी विक्रीसाठी नाही, फक्त पाहून घ्या. ही एक शेळी आहे, 2-2.5 महिन्याची गाभण आहे, व्यवस्थित रेटमध्ये भेटून जाईल मित्रांनो, काही अडचण नाही.
100 रुपये भाकरी तरी
व्यवस्थित म्हणजे एकदम व्यवस्थित. जर पाहिजे असेल तर फक्त कॉल करायचा, ही शेळी द्यायची का, तुम्हाला भेटून जाईल, काहीच अडचण नाही, बघू शकता.
मुरमावाल्याला मग तू तेवढ्यात जाते, मग काय 150 खाली गाडी करू
आणि त्याच्यानंतर ही एक शेळी आहे, हिच्या खाली 2 पाठी आहे, विक्रीसाठी नाही पण लागत असली तर फोन करायचा, व्यवस्थित रेटमध्ये देऊन टाकू, अडचण नाही.
मुरमावाल्याला 100 चालूच आहे ना, तुम्ही 100
दूध बी द्यायला हे लय नंबर आहे की फक्त हिचा फॉल्ट फक्त काय आहे, मागच्या पायात थोडीशी तिरकी चालती, पण मग बाकी काही प्रॉब्लेम नाही.
500 रुपये म्हणेल तो, मी त्याला 450.
तिला पॅरालिसिस नाही ना काही नाही, फक्त तिला झटका बसला असन किंवा मग मोडेल ती डायरेक्ट, तर पाठ थोडीशी पाय तिरका टाकती, बाकी शेळी नंबर आहे की.
त्या आईची गांड त्याची नाही म्हणून राहिला ना, दोन चार जणांना विचार.
ओके, चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रंधे भैया शेळी पालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे.
मी म्हणलो बकरी म्हणल्या.
आणि बघू शकता, ही शेळी खरेदी करण्यासाठी 100% संपर्क करा. शेळी एक नंबर आहे, गाभण आहे ती आता. त्याच्यानंतर खाटी म्हणून घ्या तुम्ही, अडचण नाही, खाटी म्हणून देऊ तुम्हाला, पण आटेल आहे समजा, तर <laughs> गाभणच ती, त्याच्यातला काही विषय नाही. ही एक दुधाची आहे, याच्यात काही विषय नाही. बाकीचं आता पावसाळ्याच्या नियोजनानुसार शेळ्याचं चालू आहे नियोजन, काहीच विषय नाही. नंबर 1. आणि आणखीन एक गोष्ट मित्रांनो, व्हिडिओ पॉज केला होता मी, जाऊ द्या, नंतर सांगेन कधीतरी. शेळ्या बघू शकता. नमस्कार,
नमस्कार भाऊ.
कसं काय आता किती शेळ्या आता अजून?
अजून आहे 24-25
24-25 शेळ्या आहे का?
पाठी 4-5.
विक्रीसाठी किती आहे?
विक्रीसाठी काय?
4-5 शेळ्या आहे अजून.
हा
बरं बरं बरं. बाकी कसं काय चालू आहे मग आपल्या फार्मचं काम?
चालू आहे ना फॉर्मचं काम.
मग आता नवीन लॉट कधी येणार आहे?
नवीन लॉट आता एकदा फॉर्मचं काम झाल्याशी नाही.
फार्म मित्रांनो 7-8 दिवसात फार्म होईल कंप्लीट, मग तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील 8 दिवसामध्ये. फळकर पाठी येणार आहे, तर ज्याला ज्याला फळकर पाठी लागत असेल आधीच बुकिंग करून ठेवायची तर भेटन, नाही तर मग शक्यता कमी आहे, कारण पाठींचं गिराईक भरपूर आहे यावेळेस. पुढच्या एक आपला फार्म झाला का लगेच पाठी घेऊन येणार आपण, मग तुम्हाला पाहायला भेटतील. बाकी शेळ्या वगैरे बघून घ्या आणि बघून घ्या डॉन, एक नंबर जबरदस्त आयटम आहे.
बघू शकता नादन लाडा. चलो मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जनावरं ठेवायची तर क्वालिटी ठेवायची, नाही तर मग नाही. आत्ता शेळी दिली, काय नंबर एक शेळी होती. आता हे बघा ही शेळी, एक नंबर शेळी, बुच्च्या कानाच्या शेळ्याला नंबर एक. तिसऱ्या वेता शेळी मित्रांनो, गाभण आहे आता. काच बघू शकता आताच अशी जाण्याच्या टायमाला कशी होईल. बाकी आपल्या मुंगळीची सकाळी कटिंग केली, तो व्हिडिओ बी बघितला तुम्ही. धन्यवाद. बघा शेळी.